नमस्कार मित्रांनो, मी सरकारी अभियोक्ता डॉक्टर गोपीचंद खाडे, रायगड. आज आपल्या एस ओ पीच्या संदर्भातील हा दुसरा भाग आपल्या समोर सादर करत आहे. मित्रांनो, मागच्या भागात आपण बघितलं कशा प्रकारे नवीन कायद्यामध्ये ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग करणे हे काही कलमांतर्गत बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने आज आपण ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याची नेमकी पद्धत काय असावी त्याच्या बाबतीत आज आपण याच्यामध्ये एक डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग आपल्याला मोबाईलद्वारे करावायची आहे आणि ह्याच मोबाईलवर करवायची असताना सुद्धा ह्यामध्ये एक दोन प्रकार आहेत, त्या प्रकारची एस ओ पी आज आपण डिस्कस करणार आहोत. तर सर्वात अगोदर एव्ही रेकॉर्डिंग करत असताना प्रथम प्रतिसाद करता, ज्यालाच आपण आपल्या टेक्निकल भाषेमध्ये फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणतो, त्याच्यासाठी किंवा जो व्यक्ती तपास करतोय त्याच्यासाठी किंवा जो अंमलदार स्वतः जरी तपास करत असेल परंतु त्याच्या वतीने घटनास्थळावर प्रथम पोहोचणारा, आरोपी साक्षीदार यांच्यापर्यंत प्रथम पोहोचणारा, सर्च सीझर कामी त्या स्थळावर सर्वप्रथम पोहोचणारा किंवा ओळख परेड कामी हजर असलेला जो कोणी व्यक्ती जो स्वतः आयओ असेल किंवा त्यांच्या मार्फत वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत निर्गमित एखादा कर्मचारी असेल ज्यावर ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यासंदर्भातली जबाबदारी आहे, त्याला फर्स्ट रिस्पॉन्डर किंवा प्रथम प्रतिसाद करता आपण म्हणू. त्याच्या बाबतीत ही सर्वात प्रथम चरण आहे की हा तो व्यक्ती असेल जो ह्या चार पैकी कोणत्या एका ठिकाणी हा प्रथम पोहोचलेला असेल. मग त्या प्रथम पोहोचलेल्या व्यक्तीचं काम काय असेल, तर तो सर्वात अगोदर तो आपले MOBILE रेकॉर्डिंग उपकरण हा सिद्ध करेल, रेडी करेल. ह्या रेडी केलेल्या उपकरणामध्ये मोबाईलमध्ये आपण आता बघू की रेकॉर्डिंगच्या दोन पद्धती आहेत. एक MOBILE उपकरण म्हणजेच ऍपद्वारे आणि दुसरी विदाऊट ऍप जी आपण नॉर्मल रेकॉर्डिंग करतो त्याला आपण उपकरणा संदर्भातली रेकॉर्डिंग असं म्हणूया किंवा डायरेक्ट रेकॉर्डिंग मोबाईल तर्फे आपण जे MOBILE कॅमेरा अवेलेबल आहे आपल्याकडे त्याच्यामार्फत रेकॉर्डिंग असं आपण त्याला म्हणूया. तर सर्वात प्रथम आपण बघूया MOBILE उपकरणाद्वारे जर रेकॉर्डिंग करायची असेल तर सर्वात अगोदर स्टेप बाय स्टेप काय कारवाई करायची आहे. सर्वात प्रथम फर्स्ट रिस्पॉन्डर हा MOBILE रेडी करेल. त्याला जर ई साक्ष किंवा तत्सम ऍपद्वारे रेकॉर्डिंग करायची असेल तर तो काय करेल, MOBILE रेकॉर्डिंग सिद्ध करून ई साक्ष किंवा तत्सम जे काय ऍप रेकॉर्डिंगसाठी आहे आपल्याकडे अवेलेबल आहे ते अगोदर रेडी करेल. रेडी केल्याच्या नंतर तो फोटोग्राफी व्हिडिओग्राफी जी आहे त्या बाबतीतली ती सुरू करेल. तसंच जर एखादा व्यक्ती ई साक्षीच्या व्यतिरिक्त डायरेक्ट मोबाईलवरनं रेकॉर्डिंग करत असेल तर तो काय करेल, सर्वात अगोदर त्याला त्या मोबाईलमध्ये रीड ओनली फ्लॅश डिव्हाइस असं राईट केलेलं मेमरी कार्ड त्यामध्ये उपकरणामध्ये टाकेल, तो त्याच्यामध्ये प्रविष्ट करेल आणि त्यानंतर आपली फोटोग्राफी किंवा एव्ही रेकॉर्डिंग सुरू करेल.
ही एव्ही रेकॉर्डिंग कधीपर्यंत असेल, कशाची असेल, तर ही एव्ही रेकॉर्डिंग असेल घटनास्थळावर पुरावे जप्तीची, अटकेबाबतची, जे काय तत्सम पंचनामे आपण तिथे करतो त्याबाबतची, पूर्ण पंचनामा करणाऱ्या पूर्ण प्रक्रियेची. आणि ही रेकॉर्डिंग आपल्याला कधीपर्यंत करायची आहे, तर तो पंचनामा जोपर्यंत पंच सही करून पूर्ण करत नाहीत किंवा सीझर सर्चची प्रोसिजर आहे जोपर्यंत पंचनामा करून ते सीज आणि सील होत नाही तोपर्यंत हा सर्व प्रकार जो आहे तो एव्ही रेकॉर्डिंग मध्ये समाविष्ट केला जाईल किंवा त्याची रेकॉर्डिंग आपल्याला करावी लागेल. पुढे च्या स्तरावरती काय करायचं आहे आपल्याला, जर आपण ई साक्ष ऍपद्वारे करत असू रेकॉर्डिंग तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते जे उपकरण जे आपलं आहे, मोबाईल उपकरण जे आहे ते आपल्या पोलीस स्टेशन मधील जे आपले अधिकृत कॉम्प्युटर आहेत ते आपल्याला त्याच्याशी जोडायचं आहे. ती रेकॉर्डेड फाईल जतन करून ठेवायची आहे. फाईल रेकॉर्डेड जतन करण्यापूर्वी काय करायचं आहे, तर त्याची एक मिरर मिरर इमेज तयार करायची आहे. मिरर इमेज करणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर त्या मिरर इमेजची आपल्याला हॅश व्हॅल्यू प्राप्त करायची आहे. जर आपण ई साक्ष ऍप किंवा तत्सम रेकॉर्डिंग ऍपच्या व्यतिरिक्त रेकॉर्डिंग करणार असाल, डायरेक्ट मोबाईलशी आपण जर रेकॉर्डिंग केलेली असेल, मेमोरी कार्डच्या अनुषंगाने आपण जर रेकॉर्ड केलेलं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, युएसबी किंवा मेमरी रेकॉर्डिंग डिव्हाइस आहे ते आपल्याला मोबाईलमधनं काढायचं आहे, आपल्या ऑफिशियल कॉम्प्युटरशी जोडायचं आहे. ऑफिशियल कॉम्प्युटरशी जोडल्याच्या नंतर त्याची रेकॉर्डेड फाईल जी आहे ती जतन करायची आहे, सेव्ह करायची आहे. त्याचे सर्वप्रथम आपल्याला हॅश व्हॅल्यू काढायची आहे आणि नंतर त्याची मिरर इमेज आपल्याला तयार करायची आहे. मित्रांनो, आता ह्या मिरर इमेज तयार करणं का गरजेचं आहे, हॅश व्हॅल्यू तयार का करणं गरजेचं आहे, याचं सविस्तर आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणारच आहोत. आज आपण फक्त स्टेप्स बघत आहोत, तर त्याच्या अनुषंगाने ही स्टेप खूप महत्वाची आहे, यावर आपण लक्ष द्यायला पाहिजे. नंतर मिरर इमेजची हॅश व्हॅल्यू काढल्याच्या नंतर जेव्हा फाईल जतन होते त्यानंतर फाईलची आपल्याला सर्टिफिकेट बनवायचं आहे त्रेसष्ट चार सी, म्हणजेच जुना जे पासष्ट बी होतं त्याच्या अंतर्गत आपल्याला भाग ए आणि भाग बी याचा आपल्याला त्याचा सर्टिफिकेट तयार करायचा आहे. जर आपण साक्ष ऍपद्वारे ही रेकॉर्डिंग केली असेल तर त्यामध्ये स्वतःहूनच ऍपमध्येच हे सर्टिफिकेट स्वतःहून तयार होतं त्या टेक्नॉलॉजीमध्ये. फक्त जर आपण मोबाईल मेमोरी कार्डद्वारे जर आपण तयार केली असेल रेकॉर्डिंग तर मात्र आपल्याला हे हाती तयार करावे लागते. त्यानंतर मित्रांनो, हे जी मिरर इमेज आहे आपल्याला न्यायालयात कागदपत्रांसह विविध विहित मुदत जी आहे आपल्याला सादर करणं गरजेचं आहे. आता मुदत कायद्यामध्ये अठ्ठेचाळीस तास जिथं म्हटलेले आहे तिथं मुदतीत ते दाखल करणं गरजेचं आहे आणि जिथं मुदत दिलेली नाही तर तिथं मग आपल्याला ते दोषारोप पत्राबरोबर दाखल करायचं आहे. जर आपण ऍपद्वारे हे सगळं काही केलं असेल, रेकॉर्डिंग केली असेल, ऍपद्वारे ई साक्ष I C I C G S T संलग्न जेव्हा झालेलं असेल तर त्यावेळेस आपल्याला I C G एसच्या माध्यमातून ते रेकॉर्डिंग डेटा जो आहे तो ट्रान्सफर करायचा आहे. आणि जर आपण ई साक्ष ऍपच्या व्यतिरिक्त मोबाईलद्वारे जर रेकॉर्डिंग केली असेल तर मात्र आपल्याला सर्व फिजिकल किंवा प्रत्यक्षरित्या आपल्याला कोर्टात दाखल करायचं आहे. ही आपली पारंपरिक पद्धत आहे. फिजिकली किंवा प्रत्यक्षरित्या म्हणजेच काय, रेकॉर्डिंग केलेलं memory card, pen drive, C D हे आपल्याला फिजिकली कोर्टात दाखल करायचे आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रोसेसचं शेवटची परिणती ही आहे, बीएनएसएस कलम एकशे त्र्याण्णव म्हणजेच एकशे त्र्याहत्तर प्रमाणे सर्व प्रमाणित पंचनामे, कागदपत्रे तसेच चेन ऑफ कस्टडीचा फॉर्म सह दोषारोप सह आपल्याला ही सर्व प्रक्रियाद्वारे जतन केलेला ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग आपल्याला न्यायालयामध्ये पुरावा कामी सादर करायची आहे. ह्या सगळ्या प्रोसेस आणि स्टेप्स स्टेप बाय स्टेप्स केल्याच्या नंतर काय होईल की चेन ऑफ कस्टडी ही जी काय सगळ्यात महत्वाचा जो विषय आहे ह्या पूर्ण कायद्यामध्ये, की ती सुद्धा त्याच्या बाबतीत सुद्धा आपल्याला फॉर्म भरून हा दोषारोप पत्रामध्ये समाविष्ट करायचा आहे. आणि म्हणून जर आपण अशा प्रकारे जर स्टेप बाय स्टेप प्रत्येक प्रोसेस फॉलो करून ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग केली, मग ती ऍपद्वारे असेल किंवा विदाउट ऍपद्वारे असेल, तर आपला एव्ही रेकॉर्डिंगचा पुरावा कोर्टामध्ये साबित करण्यास कोणत्याही प्रकारचा टेक्निकल अडथळा येणार नाही व तो पुरावा शुद्धपणे ग्राह्य धरला जाईल. मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण हॅश व्हॅल्यू कशी काढू शकतो, हॅश व्हॅल्यूचं सोपं काढण्याची पद्धत कोणत्या ऍपमध्ये आहे एक बघणार आहोत. आणि तसंच ह्या जे काही गोष्टी मिरर इमेजच्या बाबतीत आपण आज डिस्कस करो केली आहे किंवा आपण त्याला थोडंसं बघितलेलं आहे, त्या मिरर इमेज काढण्याचा खरा फायदा काय, एसओपी मध्ये त्याचा उल्लेख का करण्यात आलेला आहे, मिरर इमेज का काढणं गरजेचं आहे किंवा कशासाठी काढायचे आहे ते आपण पुढील भागात बघू. तसंच आयओ किंवा फर्स्ट ट्रान्सपॉन्डर यांनी एव्ही काढण्यापूर्वी काय खबरदारी घ्यायची, व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यापूर्वी काय खबरदारी घ्यायची ते सुद्धा आपण नक्कीच येणाऱ्या भागामध्ये बघणार आहोत. तोपर्यंत जय हिंद.